हाय गाईज, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हे तर बा इकडं काका पुतण्याचं मेकअपच चालू आहे.
आम्ही इथे
तोडत होता आज कवडे. इकडे बघा, खूप सारे कवडे लागले होते, तर मी यांना पाठवलं होतं कारण माझ्या मम्मीने मागितले होते कवडे मला.
त्यानंतर
मस्त असे फ्रेश वगैरे झाले आणि आम्ही निघालो. हे बघा, यात मी खूप सारे कवडे आणले होते घरून. आल्या आल्याच आम्हाला एक काम करायचं होतं, ते काम करून घेतलं.
आल्या तोडले होते ते.
मग आज ऊन पण खूपच होते, तेवढ्यातच लागला आम्हाला सिग्नल, मग काय थांबावंच लागलं.
आज यांना
यांना घ्यायचा होता गॉगल, गॉगल तर एकही ठेवत नाही, घेतला की सगळे वाटूनच देते, तरी पण आज यांनी शेवटी घेतलाच एक गॉगल.
नंतर
लागली होती आमच्या गाडीला थोडीशी भूक, तर मग काय नेलं तिला पण नाश्ता पेट्रोल वगैरे भरलं, मग निघालो आम्ही जाण्यासाठी मंदिरामध्ये.
करायला.
आज अष्टमी असल्यामुळे दर्शन करायला गेलो होतो आम्ही मंदिरामध्ये. तर एवढी गर्दी होती तिथे, सा खूपच गर्दी होती आज अष्टमी असल्यामुळे.
नंतर आम्ही
गाडी वगैरे पार्क केली आणि निघालो मंदिरात जाण्यासाठी.
तुम्ही पण बघू शकता.
सर्वात जास्त आनंद मला तर या मंदिरामध्ये झाल्यानंतर चालू होती होम पूजा, तर बघू शकता होम पूजा.
होते.
गर्दी तर इतकी होती आतमध्ये की आम्ही लाईनमध्ये लागलोच नाही. नंतर बाहेरून बाहेरूनच दर्शन घेतलं आम्ही. आणि मी तर चालली होती बा इकडे धक्काबुक्की करत.
बघा इथली देवी किती
मला सुंदर आहे ही देवी, म्हणजे यवतमाळची हिला राणीच म्हणला जातात.
सो
तुम्ही पण माझ्या व्हिडिओमधनंच दर्शन करून घ्या.
त्यानंतर आईचे
मस्त असे दर्शन वगैरे करून घेतलं आणि मग निघालो जाण्यासाठी. तर मला घ्यायचा होता इकडे लाल धागा, तर मग मी इकडे धागा वगैरे घेऊन घेतला. मला हे खूप फोटो खूपच आवडले होते, पण यांना नव्हते आवडले. त्यानंतर मग निघालो आम्ही बाहेर.
मला घ्यायचं होतं
तर मिनी मंगळसूत्र, तर मग मी मस्त घ्यायला गेले मिनी मंगळसूत्र. बघा तुम्ही पण कसे दिसत आहे आणि कमेंटमध्ये फायनली हे दोन मग मी चॉईस केले आणि ही पण एक लांब.
नक्की सांगा. पोत घेतली
त्यानंतर जायचं होतं मला नवकन्याचं साहित्य आणायला, थोडी ज्वेलरी वगैरे पाहत होती, पण मला हे आवडले क्लचरचं पाकिट, कारण हे खूपच सुंदर दिसत होते आणि काहीतरी युनिक होतं, त्यामुळे मग ते घेतलं आणि आम्ही निघालो. मग जाण्यानंतर मला जायचं होतं तर पार्लरमध्ये, तर मग मला यांनी पार्लरमध्ये सोडून गेल्या तर मी आयलायनर्स लावायला लागली, तर मेकअप शेकअप्स करायला लागली, कारण यांना यायला वेळ होता.
त्यासाठी गेल्या
तर मग मी कशी दिसत.
बघा तर आहे.
नंतर मस्त माझं सर्व आवरलं आणि थोडा वेळ बसले मी ताईसोबत गप्पा करत. तर मी आयलायनर आणि काजळ घ्यायला आले मला यांनी आणि घ्यायचं होतं मग आम्हाला हार, तर मस्त हार वगैरे घेतलं.
नंतर घ्यायला
मग गेले मी आमच्या केळेवाल्या काकूकडे.
त्यांच्यावर
तर मग मी गाणंच म्हणलं, केळेवालीला घेणार का, केळेवालीला तर नको घेऊ म्हणे, पण माझे केळं घेऊन जा घ्यायचे होते आम्हाला पूजेसाठी पानं, तर मग पानं वगैरे घेतले.
नंतर घ्याय
फायनली घरी आलो आम्ही. घरी आल्यानंतर पेढे वगैरे सर्व सामान काडकोड केलं. इकडं होमपूजेची तयारी चालू होती, तर मग मी रवा वगैरे भाजला इकडे प्रसादाला. मस्त बघू शकता इकडे आमची होमपूजा वगैरे कशी झाली आहे, तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
तुम्ही बघू
आणि हे इकडे बघा यांनी काय करत होते, हे बली द्यावं लागतं, तर यांनी कवडं फोडत होते बली देण्यासाठी.
यांच्याकडून तर काही
फुटल्याच नव्हतं जात, एकाच ह्याच्यात फोडा लागत होतं पण ते. त्यानंतर मग यांनी कवडं वगैरे फोडून फॅमिलीला एकच सांगणं आहे, आपले थोडे व्हिडिओ लेट लेट येणार, कारण मला वेळच नाही मिळत आहे नवरात्रामुळे, त्यामुळे माझे लेट थोडे व्हिडिओ चाललेले आहे.
सो माझ्या सर्व फॅमिली मस्त आमची.
त्यानंतर पूजा वगैरे झाली आणि इकडे आरती पण चालू झाली होती संध्याकाळी.